नमस्कार. सत्तरीची सेल्फी या माझ्या कार्यक्रमात आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, सध्या एक धार्मिक विषय थोडासा राजकीयसुद्धा घडलेला आहे. म्हणजे कसं, आता आपल्याला पंढरपूरची वारकऱ्यांची यात्रा माहितीच आहे, तर तशीच आपल्या भारत देशात एक त्याच्यापेक्षा मोठी यात्रा आहे, ती म्हणजे कावड यात्रा. आणि विशेषतः महाराष्ट्रात जरी एवढं नाही तरी त्याचं उत्तरेत फार मोठं कौतुक आहे. ती यात्रा म्हणजे काय, तर ते जे कावडी असतात ते आपण सगळ्यांनी टी व्हीवर बघितलंच आहे. तर ते आपल्या ब गंगा नदीच्या चं पाणी ते कावडीत घेऊन, समजा जर नदी गंगा नसेल तर आपल्या गावातली जी कुठली नदी असेल त्याचं पाणी कावडमध्ये घेतात आणि ती कावड जी आहे ती कुठेही जमिनीवर न टेकवता, त्याच्यामुळे ते क खांद्यावर किंवा असे ते त्यांनी ते बांधलेली असते, अशी घेऊन ते ब श शंकराच्या मंदिरावर जाऊन, म्हणजे ती पण अनेक मंदिर आहेत, तर तिथं ते पिंडीवर त्याचं ते अभिषेक करतात. याचा फायदा काय होतो? <laughs> याचा फायदा म्हणजे मेल्यानंतर त्यांना मोक्ष मिळतो. आणि हा नुसतं मेल्यानंतरचाच फायदा नाही, तर आत्ता जे काय त्यांनी पापं वगैरे केली असतील तर तीसुद्धा धुतली जातात म्हणे. म्हणजे हा सगळ्या श्रद्धाळू लोकांचा किंवा भक्तमंडळींचा हा विश्वास आहे. मी काही भक्त नसलो किंवा श्रद्धाळू नसलो, मी तसा नास्तिक असलो तरी हा त्यांचा विश्वास आहे, ही गोष्ट मात्र खरी. आता इथं बरं का राजकारण कुठे आलं तर इथे आलं. आता ही लोकं बरं का कित्येक मैल, शेकडो मैल ते पायी जातात, पायी चालतात. इतकंच नाही तर ब ब तर त्याच्या ब म्हणजे बरोबर ते म्हणजे ग जथ्याने जातात आणि त्याचे अनेक मार्ग आहेत, पण विशेषतः चार मार्ग त्याचे प पॉप्युलर आहेत आणि ते त्या मार्गावरून ते लोकं जातात. आणि ही संख्या लाखोनी असल्यामुळे, म्हणजे ब सरकारी आकड्यानुसार कोटीच्या वरती तो आकडा आहे, तरीसुद्धा कमीत कमी ती कैक लाखाची ही संख्या असल्यामुळे ऑब्व्हियसली ते जिथं ज्या मार्गावरनं जातात तिथं त्यांना ब चहा पाणी, नाश्ता, जेवण याची सोय पाहिजेत. मग त्याच्यासाठी अनेक ढाबे आहेत. <laughs> आता ढाबा म्हटला की बिझनेस आला. आता एवढं मोठं क्लायंटल जर असेल तर हा बिझनेस कोण सोडेल? मग आता मग बिझनेस करायचा झाला म्हटलं की त्यांना जे पाहिजे ते खाणं दिलं पाहिजे. म्हणजे आपण अर्थात इथं हे सगळे भक्त आणि श्रद्धाळू मंडळी असल्यामुळे तिथं सात्विक म्हणजे व्हेजिटेरियन जेवणच मिळतं. परंतु बरं का, आता हा धंदा करण्यात अनेक प्रकारचे लोक ब उतरले आहेत, म्हणजे हिंदू तर आहेतच आणि मुख्य म्हणजे मुसलमानसुद्धा आहेत. त्याच्यामुळे धाब्याचं नाव जरी संगम धाबा असला तरी त्याचा मालक असतो सलीम. तर हे योगी सरकारच्या लक्षात आलं आणि ते म्हणले की सगळे हिंदू वार यात्रेकरू, हिंदू यांच्या भावना, परंतु हे इथं त्याच्यावर बिझनेस मात्र हे मुस्लिम व्यापारी करतात, हे काही बरोबर नाही. मग त्यांनी एक आयडिया केली. त्यांनी आयडिया अशी केली की प्रत्येक धाबा किंवा प्रत्येक त्या ब रस्त्यावर जेवढी मंडळी आहेत त्यांनी सगळ्यांनी आपल्या प्रोप्रायटरचं ठळक अक्षरात नाव लिहायचं.
म्हणजे तुम्ही सिरो फिरोज आहे का ब सलीम आहे का गुप्ता आहे किंवा पांडे आहे, जे असेल ते त्यांनी ठळक अक्षरात नाव लिहायचं असा त्यांनी फतवा काढला. अर्थात इथं बरं का आपल्याकडे बरं का प पुरोगामी आणि लोकशाहीवादी आणि असे समाजवादी असे खूप लोक आहेत. ते म्हणले हे हे बरोबर नाही, असा कसा फतवा काढला, याच्यातून लोकांची जात किंवा धर्म कळतो ना, असं त्यांनी म्हणून त्याच्याविरुद्ध कोर्टात गेले. कोर्टात गेल्यानंतर अर्थात कोर्टाने आपल्या योगी सरकारला फटकारलं आणि तो त्यांना ब हा त्यांचा निर्णय मागे घ्यावा लागला. हा त्याच्यामुळे सो कॉल्ड पुरोगामी, लोकशाहीवादी किंवा वगैरे वगैरे ती मंडळी फार खुश झाली आणि काही भक्त मंडळी नाराज झाली. ही गोष्ट वेगळी. आता कोर्टाच्या कोर्टाच्या निर्णयाबद्दल मी काही भाष्य करू इच्छित नाही आणि पण त्यानिमित्ताने माझं इतर विचार मात्र मी मांडतो. पहिली गोष्ट म्हणजे माझा स्वतःचा योगी सरकारच्या या फतव्याला पूर्णपणे पाठिंबा आहे. आता मग ते पुरोगामी मित्र माझ्यावर चिडणार तर थांबा, पण माझं नीट ऐकून घ्या, जरा नीट ऐकून घ्या. तर ते असं, अहो का हो, जे आपले मुस्लिम बांधव एरवी बरं का जरा काय झालं की ब म्हणजे उदाहरणार्थ ब हे काय त्यांचा तो हिजाब किंवा ते बुरखा घालायचा झाला, मग ते युनिफॉर्म असला कॉलेजचा किंवा ह्याचा, त्याच्याविरुद्धही ते म्हणतात नाही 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 आमच्या धर्माचं आहे. अरे मग तिथं तुमची आयडेंटिटी वेगळी होते, तुम्ही मुसलमानात हे कळतं, ते त्यांना चालतं, नाही नाही पण तिथं ते म्हणतात. इवन कसं तुम्ही एअरपोर्टवरती जा वगैरे तिथंसुद्धा तुम्हाला कधी कधी नमाज पडणारे लोकं दिसतील, पण तिथं तुमची वेगळी आयडेंटिटी झालेली लक्षात आलेली चालते. परंतु इथं मात्र बिझनेसच्या ठिकाणी तुम्हाला तुमचं नाव यायला नको. आणि मग योगी सरकारने तो जो फतवा काढला आहे तो ॲक्च्युली कसा आहे माहिती का, अठरा वर्षापूर्वी दोन हजार सहा साली काँग्रेस सरकारचं राज्य असताना त्यांनी तो फतवा काढला होता की सर्व आस्थापना, सगळ्या कमर्शियल जे काय हे आहेत दुकानं वगैरे, सगळ्यांनी प्रोप्रायटरचं नाव ठळक अक्षरात लिहायचं. हे पूर्वीचा नियम आहे दोन हजार सहाचा. आता योगींना त्याची आठवण झाली आणि त्यांनी इम्प्लिमेंट करायचं ठरवलं. अर्थात त्यांना आठवण झाली म्हणजे काय ते फार कायदाप्रेमी तशातला भाग नाही, पण त्यांच्या लक्षात आलं की हिंदू या श्रद्धाळूंच्या जीवावर मुस्लिम बिझनेसमन धंदा करतात, हे काय त्यांना पटलेलं नाही. असो, तर आता हा जो आहे तो खरं म्हणजे त्यांनी जुना नियमच जो कायदाच होता तो अंमलात आणायला सुरुवात केली होती, पण नाही, असो, त्याच्याविरुद्ध लोक गेले. आता त्याच्यावर मी जास्त बोलू शकत नाही, परंतु या निमित्ताने आणखीन दोन चार गोष्टी लक्षात येतात. पहिली गोष्ट म्हणजे आता हे जे बाकीचे जे हे आहेत बिझनेसमन, म्हणजे ज्यांच्या इतर आपले धाबे आहेत, तर त्यां त्यांच्याकडे हा सोपा मार्ग आहे. त्यांनी स्वतःच्या धाब्यावर म्हणजे विशेषतः हिंदू मंडळींनी आपलं नाव, गाव, पत्ता अगदी ठळक अक्षरात लिहावं. म्हणजे जर जे जे प पांडे, देशपांडे, सरदेशपांडे किंवा मिश्रा किंवा वर्मा, शर्मा जे कोणी असतील त्यांचं नावं दिसली की मुस्लिम तर नावं लिहिणार नाहीत. त्याच्यामुळे सुद्धा हे जे भाविक आहेत किंवा यात्रेकरू त्यांच्या लक्षात येईल की हे म्हणजे ते बाकी तसं फार विचार करणारी मंडळ नसतात ही, त्याच्याबद्दल आपण कमी बोललेलं बरं. परंतु एवढं जर स्पष्टपणे लिहिलं तर त्यांच्या एवढं लक्षात येईल की हा आपल्या जा जाती आपल्या धर्माचाच कोणतरी दिसतो आहे आणि ते दुसरे दुसऱ्या धर्माचे म्हणजे बहुधा मुस्लिम असतील तेव्हा आपण हिंदू धर्मियाकडे खावं, तर हा विचार करून ते हे करू शकतात. त्याच्यामुळे काय होईल, जे मुस्लिम ढाबेवाले आहेत त्यांचा धंदा चौपट होईल. आता ह्या मोठ्या नोबल विचारांनी योगी सरकारने विषय मांडला होता. परंतु ही गोष्ट या ढाबेवाल्यांना करता येईल, पण त्यांना तेवढं करता येत नाही. त्यांनी थोडंसं मोठ्या व्यावसायिकीकडनं लक्षात घेतलं पाहिजे. आता मोठे व्यावसायिक म्हणजे कोण बरं का, आपल्या भारताचे जे बीफ एक्सपोर्टर्स आहेत, बीफ एक्सपोर्टर्स बरं का, त्यांची नावं काय आहेत बरं का, अल कबीर, अल नूर किंवा अरेबियन एक्सपोर्ट्स. परंतु ही त्यांची नावं झाली, दाखवायची नावं, आणि प्रत्यक्ष त्यांचे मालक जैन, पटेल, शहा किंवा असे कोणी आहेत. म्हणजे ही जी ह्या बड्या उद्योगपतींना जी आयडिया सुचते ही या छोट्या ल लक्षाने त्यांनी लक्षात यायला पाहिजे. आपलं नाव समजा जसं त्या आयडियानी ते मुस्लिम लोकं जे आहेत ते नाव लपवतात, लपवतात म्हणजे काय करतात, खोटं नाव देत नाहीत, तर ते ब गंगा धाबा किंवा असं काहीतरी ब धाब्याचं नाव देतात. आणि ब तसं या लोकांनी आपलं नाव स्पष्ट द्यावं, म्हणजे किमान पक्षी ही जी I I idea बड्या एक्सपोर्टर्सची जे मुस्लिम वापरतात तिला काउंटर ते स्वतःचं नाव देऊन ते करू शकतील. असो, हा एक दुसरा दुसरा वर्ग. आता हे सगळे लोक जे आहेत ते पुण्य कमवायला जात असतात आणि ही सर्व हिंदूंची श्रद्धा आहे, त्यांच्याबरोबर त्यांच्यावर विश्वास आहे, त्यांच्याबद्दल आदर आहे आणि त्या धार्मिक भावनाचा आदर करणारे म्हणजे लाखो लोकं जरी ब ब प्रत्यक्ष ब ब म्हणजे क कावड यात्रा करत असले तरी कोट्यवधी लोकांचा त्याच्यावर विश्वास आहे. तर आता आपल्याकडे महाराष्ट्रात वारकरी ब ब ब ब पंढरपूरला जातात, तर खूप लोक काय करतात तर वारकऱ्यांना ठिकठिकाणी ते पोळी भाजी वगैरे फ्री देत असतात किंवा काही ठिकाणी तर ब ब वारकरी लोकं चालून बिलून ते थकतात बिचारे, तर त्यांचे पाय वगैरे चेपतात, त्यांना तेल मालिश करतात. त्याच्यात या बाकी सामान्य लोकांचा काय विचार असतो की जे वारकरी आहेत ते पुण्य कमायला एवढं कष्ट करून इतकं लांब जात आहेत, आपल्याला त्या वारकऱ्यांसारखं मोठी यात्रा करता येणं पैदल तर शक्य नाही, पण किमान पक्षी जे व व पुण्य कमवत आहेत त्यांची सेवा करून आपणही थोडंसं पुण्य कमवू शकतो. म्हणजे थोडंसं पुण्य घेण्यासाठी त्यांचं सेवा करायला काय हरकत आहे. हा एक वेग वेगळा नोबल विचार आहे. तर असा नोबल विचार त्या यू पी, उत्तराखंड इथल्या बाकी हिंदूंच्या मनात येत नाही का? हे जर लाखो लोक चालत चाललेले आहेत, आपण चालत जाऊ शकत नाही, तर किमान पक्षी त्यांना आपण ठिकठिकाणी वाटेत ब स्टॉल्सवरती त्यांना चहा पाणी वगैरे फ्री देऊन ब त्यांची मदत करावी आणि थोडंसं <laughs> पुण्य जे आहे त्यातनं किंचित वाटा आपण पण घ्यावा, हा मात्र तर काय विचार करत नाहीत.
चला, हा एक झाला म्हणजे पब्लिकचा विचार. पण शेवटी शासन आहे, गव्हर्मेंट आहे. गव्हर्मेंट कुठेही कितीही पैसे खर्च करू शकतं. करतात म्हणजे काय, कर करतातच. म्हणजे कसं आता बघा, हे जे आहेत म्हणजे भाकड गाई भाकड बैल, तर ते सांभाळण्यासाठी फार मोठं अनुदान दिलं जातं आणि त्याच्यात पैशाचं ते मी आत्ता आपला तो विषय नाही. मग जसं असं ते अनुदान दिलं जातं किंवा मध्य प्रदेशमध्ये तर ती लाडली बहिणा योजना जी आहे ना आत्ता आणलं, त्याच्यात दीड दीड हजार रुपये दिले, त्याच्यामध्ये मध्य प्रदेशातल्या सगळ्या सीट्स मिळाल्या बी जे पीला. तर तशी हे जर समजा एवढा खर्च त्यांना परवडणं शक्य नसेल तर किमान पक्षी जेवढे हे यात्रेकरू आहेत, जेवढे भाविक आहेत, हे जे श्रद्धाळू लोक जे चाललेले आहेत कावड यात्रेकरू, ज्यांच्या ब ब खांद्यावर एवढं मोठं ओझं आहे, त्या लोकांना ऑन the way सगळ्या ठिकाणी चहा पाणी नाश्ता जेवण हे फ्री असायला हरकत नाही आणि तो ब बोजा सरकारने घ्यावा असं माझी सूचना आहे. आणि तो ते सरकारला शक्य. अहो हा अगदी महिनाभराचाच हार्डली एक प्रश्न आहे आणि मुख्य म्हणजे अगदी काही लोकांचाच आहे. आणि हा जर तुम्ही बाकी इतर ठिकाणी एवढा मोठा कर्जमाफी वगैरे करत असता तर ह्यांना त्याला काय हरकत आहे. हे पण सरकार बरं का, आपलं सरकार तसं अनप्रिडिक्टेबल आहे, ते काय तेवढं काय पब्लिकचा विचार करतात तशातला भाग नाही. आता बघा, हे एकीकडे मुसलमानांना धडा शिकवायची वगैरे अशी थोडीशी मनीषा असते, परंतु तेच <laughs> बरं का, आता आपल्याकडे कांद्याचे भाव म्हणजे नाशिकचा जो कांदा आहे नाही का, त्याचे भाव महागाईमुळे वाढलेले आहेत. तर त्यांना कंट्रोल करण्यासाठी म्हणून काय केलं माहिती आहे सरकारने, तर अफगाणिस्तानमधला कांदा व्हाया पाकिस्तान आपल्याकडे आयात करतात, त्यामुळे हे ह्यांना ह्यांची वाढती किंमत कंट्रोल होते. म्हणजे जरा ह्या नाशिकच्या श्री श्रीम शेतकऱ्यांना श्रीमंत करायच्याऐवजी ते अफगाणिस्तानच्या लोकांना पैसे देऊन व्हाया पाकिस्तान आपल्याकडे आणायला तयार आहेत. म्हणजे आपल्या सरकारला आपल्या लोकांची किती किंमत आहे हेही कळतं. अर्थात ही गोष्ट वेगळी की ते हे कांदा व्यापारी जे आहेत, जे अफगाणिस्तानातून आणतात आणि भारतात विकतात, ते सगळे गुजराती म्हणजे प पटेल वगैरे आहेत, ही गोष्ट वेगळी. म्हणजे पण हा इथं विषय नाही आहे. तर तर त्यांच्या आपल्या सरकारची दृष्टी दिसते याच्यात. एनिवे, मी माझं याबद्दलचं माझं मत म्हटलं. पण बरं का, जाता आता एक गुड न्यूज, आपल्या ऑलिम्पिक स्पर्धेत भारताने आज एक ब्रॉन्झ मेडल जिंकून मेडल मिळवायला सुरुवात केलेली आहे. अजून दोन आठवडे ऑलिम्पिक चालणार आहे, त्याच्यात अनेक मेडल्स मिळतील आणि सुवर्णपदकही मिळतील अशी पण आशा करूया. आणि मी इथंच थांबतो. धन्यवाद.